राम राम मंडळी, तर तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे बरं का. तर आज आपण होतो एक ठिकाणी टाकी साफ करायला. या टाकीला बघितले वाटतं की आता पत्र टाकीला कुठल्या प्लंबरनं हात लावला नाही. टाकी बसवल्यापासून कोणी काय हात लावला नाही, काय नाही, धुई नाही, काय नाही. टाकीत नुसता शेवाळा असा निघाला जणू काय साय आल्या टाकीला. काम होतं असलं खतरनाक की बघितलं भ्या वाटावं. मला एक कळत नाही, लोक एवढं घाण टाकीतलं पाणी पिते कसं बरं का. तर सुरू करूया नवीन ब्लॉग. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे बरं का. चालू करूया.
साईडवर वातावरण बघून असं वाटलं की टाकीला जमाना झालं, धुलं नाही. आणि आमच्या देवानं सांगितलं ही टाकी धुवायची आहे. इथे स्लाबवर सुद्धा एवढा शेवाळा आहे, जणू काही जमाना झाली, इथं हात सुद्धा लावला नाही कोणी. सगळी फिटिंग लोखंडी आहे आणि सडलंय सगळं. नाही आमच्या गुरूंनी सांगितलं ही टाकी धुवायची. हे आमचे गुरु. टाकीची हालत बघितल्यावर म्हणचा ह्या टाकीला कोणी हात लावला की नाही. टाकी बसून बसून का धुलेली नाही टाकी, ही हाल आहे टाकीचं. आणि आता आमची टाकी धुणार हवा आर के आर के उर्फ रोहित खंदारे आमचा पट्ट्या ह्या टाकीत उतरणार आहे बरं का. जीव घेणं प्रवास करायचा आहे, पण आमचा आर के टाकी धुवून काढणार. टाकी धुल्यावर तुम्हाला दुसऱ्यांदा एकदा व्हिडिओ धावणार. आणि व्हिडिओ बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. मित्रांनो, एवढी कडक घाण आहे का नाही, कापडा निघ नाही, ब्रश घेतला काय, ब्रश घासा चालू हवा. अरे ब्रश निघेल का?
एवढी सगळी टाकी साफ करताना एक डोक्यात आलं की सगळा शेवाळा टाकीच्या लाईनीत गेला असणार. टोट्या चेक केलं तर टोट्यानं पाणी येत नव्हतं. त्यामुळे काय केलं, सगळं घासून बिसून घेतलं का नाही. ही शेवाळा आहे या पाईपात गेला तिथल्या ह्या पाईपात प्रेशर द्यायसाठी बोर चालू करून प्रेशरनं पाईप दिला आणि चॉकअप काढायला चालू केला. चॉकअप काढायला चालू झालं काय माहिती पूर्ण माझी आंघोळ झाली बघा काय. आणि प्रेशर एवढा होता वरचा की बेफाम, मी पूर्ण ह्याकडे त्याकडे झालो. वरनं पाऊस आणि इथं पाणी, वरनं सगळं आंघोळ झाली माझी. पण मात्र व्हिडिओ बंद पडते ना बरं का. एवढा पावसाचा व्हिडिओ काढला आहे. फक्त तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे मला प्रोत्साहन मिळतं आहे. आणि असंच व्हिडिओ मी काढत राहीन तुमच्यासाठी. एवढा व्हिडिओ बघितले म्हणजे लाईक शेअर सबस्क्राईब करायचं बरं का, कारण आम्हाला प्रोत्साहन मिळते. आणि ही व्हिडिओ इथं एंड करतोय.